किती दिवसातून फिरायला आलोत ना?
हो ना, आणि आणले पण असल्या रस्त्याने. रस्ता आहे का आता इथं नीट नाटक? अय अरे काय झालं?
चालू आहे ना ना
शी बाबा, एक तर किती घाणेरड्या रस्त्यावर आणून गाडी बंद पाडली रे. कस काय गाडी बंद पडली?
तर मला काय माहित कस काय बंद पडली.
हे तुझं दरवेळेस असंच आहे बाबा, म्हणून ना मला तुझ्यासोबत येऊच वाटत नाही.
आता दरवेळेस बंद पडते. नाही नाही दरवेळेसच बंद पडते का?
पण दरवेळेस काय ना काय त्रास. आता गाडी अशा अशा रस्त्यात देऊन बंद पडली, आता कसं जायचं बरं?
होईन की चालू.
कधी होईल चालू? बघ हे देवा, एक तर आणली असल्या रस्त्यानी.
काय झाले?
म्हणलं तर तिकडे नगरला जाऊ, इकडे आणलं कशाला काय माहिती.
ढकल थोडी,
पण आता पाण्यात ढकलू का मी?
ढकल की
अरे माझे पाय भरतात पाण्यात.
मग आता कोण ढकल?
उतरायला ढकल तू आणि कोण?
आणि तू कशाला आली मग?
हे मला ह्यासाठी आणले का गाडी ढकलाय? पेट्रोल पेट्रोल संपलं असेल बघ एकदा, पेट्रोल पण टाकले का नाही काय माहिती.
हा पण आता हे दिसतंय की इथं फुल काटा दिसतोय तुला?
हम्म, फुल काट दिसतोय.
हा तुला तर नाही नुसतं हे लागतं बाबा. आता ढकल.
गप गप बाबा तू, मला असल्या रस्त्यात आणले कसले. शिवा पाणी पण किती घाणेरडं आहे ते, शिवाळे सगळं शी.
हसती काय?
अरे पाणी बघ शी, तर पाणी पाय घालू का मी आता?
थोडी ढकल.
नाही बाबा, तू तू ढकल. एक तर माझ एवढं चांगलं काय चालू झालं नेणार नाही मग मला काही का सोडून जाणार का?
मी चालू तुला नेणार नाही मग.
जा बाबा तूच जा. तुला कळत नाही का आधीच गाडी नीट बघून यायचं, सकाळीच बघून यायचं की काय झालंय काय होतंय. असं अचानक बंद पडतोय, आधीच काहीतरी झालं असेल तिला.
आता मला काय माहित, मला काय माहित बंद पडेल. थोडी ढकल की.
देवा काय रे, छी.
हुशार आहे तशी माई, माई बायको हुशार आहे तशी. ढकल.
लाडी गोडीच लावायला माहिती तुला फक्त.
हा चाल ढकल.
तुला कळतं का गाडी बघून आणता नाहीत का काय झालं होतं का आधीच त्याला बघून यायचं ना.
नाही नाही मला स्वप्नच पडलं होतं आता गाडीचा गोठा होणार तिकडे गेले हो.
हा म्हणजे काय यार तू ऋषी, काय कशा ठिकाणी आणून गाडी बंद पडली बघ बरं, किती घाणेरडा रस्ता. आता इथून कसं जाणार बरं आपण?
तर मला पण कळतंय आता, पण मला थोडीच माहित होतं बंद पडेल म्हणून राव.
आता जवळ गॅरेज पण नसन कुठं. बघ त्याला काय झालं, जरा उतरून बघावं माणसानी.
मला कळत असतं तर कशाला मग ढकलेली असती ग बाई.
खायचं कळतं का?
तुला का तेवढ्या लय जोर
हा मग
काय मग?
बघ यार ऋषी, मला ना एक तर ऊन बिन पडलंय, एक तर मग एवढं आजारी असताना तुला भेटायला आले
पण ऐक ऐक ऐक, अरे सगळ्यात सोपं, तू थोडी टाकाली तरी चालू होणार आहे गाडी.
आणि मला ढकलत नाही ती गाडी.
का नाही ढकलत मग?
किती जड आहे ती गाडी.
तुला कळतं खायचं फक्त.
हा नीट बॉल माझ्यासोबत, तू फक्त बॉलायलाच येतो.
हम्म चल ढकल.
ढकल गाडी, ढकली तर येत नाही मला गाडी व्यवस्थित.
बोलायला मग आता काय करू?
व्यवस्थित जा. झाली ना गाडी आता चालू?
हा बस.
सारखं गाडी मला तर असं वाटतं तू मुद्दामूनच बंद पाडले का काय माहिती या पाण्यात. आता पुढे घे, मग आता पाण्यातून कसं बसू?
मग परत बंद पडल्यावर
थोडीशीच घे पुढं, बंद नको पाडू.
झाली का परत?
तू आपेशी तू.
मी वाय लाज वाटते का काय बोलतोय?
मग मग काय?
मी अपयशी का? जायचं ना मग दुसऱ्यासोबत हिंडायला, काय चल माझ्यासोबत आलं हिंडायला.
हा झालं, एवढं बोललं की सगळं संपलंच का?
हा मग कशाला येतो मग घरी?
हा
मा- मामाची मुलगी हक्काची बायको असं कशाला म्हणत तरी जा ना मग तुझं तू.
मग नाही का?
नाहीये हे असं अपयशी कशाला म्हणतो?
बर बर, नाही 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 आता देतो जाय.
मला का सोडू नको जाऊ, मला म्हणजे तुला आणलं तिथं सोड.
काय संबंध आहे मग?
काय संबंध म्हणजे? संबंध सांगते ना तुला, चल घरी.
मग तू काय म्हणती लय असं लाडी उडला होतो?
हा मग नाही काय म्हणते मी, कुठं नाही म्हणते.
नाही काय म्हणती मग?
तू बघितलं का मला आणून कसं केलंय? आता करते गाडीला परत नीट आणि मला माझ्या घरी नेऊन सोड. मला पैसे म्हणतो तू माझा, तुला ना हा शब्द सांग लक्षात ठेव.
नाही नाही, तू तू हे बोलले ती जमते का? बायको नाही म्हणल्याला जमत होय मग?
म्हणजे तू आधी बोलला मग मी बोलले ना, सुरुवात कोणी केली?
हा सुरुवात तो केली तो.
डोकं खावते उन्हाचा ना त्रास होतोय मला एकतर. कर बरं गाडी चाल, गाडी आता चालू झालती ना, मग क- कुठे झाली?
बस मग गाडीवर. झाली बस,
कर ना गाडी चालू. तू मुद्दामून नाही ना करते,
बंद पडली. बस नको नाटक करू, मला बघायचं तुझ्या मनात काय आहे.
तू नाटक करतो की मी नाटक करते? पाण्यात शी बाबा. हा माझ्या मनात काय, ह्याच्यासाठी गाडी बंद पाडली काय?
हम्म अरे वाईट काळात साथ देणार पाहिजे, असले नको.
शहाणा. हम्म, वाईट काळात साथ देणार नाही म्हणून इथपर्यंत आले हाय का नाही?
हम्म तुला नुसतं खायला पाहिजे.
हम्म, लागलं सांग सांगायला.